रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
मान्सूनपूर्व पावसाने सायंकाळच्या सुमारास जोरदार हजेरी लावल्याने परिसरात निर्माण झाला गारवा. चोपड्यात बनावट बियाणे विक्री करणाऱ्यांवर कारवाई. बनावट बियाण्यांची पाकिटे जप्त, कृषी विभागाची कारवाई. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची परभणीचे खासदार संजय जाधव यांनी अंतरवाली सराटी येथे घेतली भेट. बुलढाण्यात मान्सूनपूर्व जोरदार पावसाची हजेरी. खासदार होताच बाळ्यामामा अन कपिल पाटलांमध्ये वादाची ठिणगी, म्हात्रेंना कायदेशीर नोटीस पाठवणार. लढले एकत्र, पराभव झाला आणि घेरलं भाजपाला, महायुतीतील शिंदे गट भाजपावर का तुटून पडला? नाशिक शिक्षक मतदारसंघ शेवटच्या दिवशी 27 उमेदवारांनी दाखल केले 31 नामनिर्देशन अर्ज. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला तब्बल 4 मंत्रिपदं, दादांच्या राष्ट्रवादीला 2, मोदी कॅबिनेटमध्ये लॉटरी लागण्याची चिन्ह. होर्डिंग दुर्घटना पुनरावृत्ती टाळण्याची दक्षता घ्या, सर्वोच्च न्यायालयाच्या पालिका रेल्वेंना सूचना. देशात पुन्हा NDA पर्व, नरेंद्र मोदी सरकार स्थापनेची नियंत्रण, NDAच्या नेतेपदी एकमताने निवड. राज्यातील 11 खासदारांची हॅट्रिक रोखली, 10 जणांना दुसऱ्यांदा संधी नाकारली. नीट निकालाची CBI चौकशी करा, वैद्यकीय शिक्षण मंत्र्यासह IMAची देखील मागणी. महायुतीसमोर आव्हानाची मालिका, विस्तारापासून अनेक निर्णय होणार. विधानसभेला कोकणात सर्व जागा जिंकणार, खासदार सुनील तटकरे यांचा विश्वास. UPIद्वारे STची तिकिटे विक्री वेगात. महाविकास आघाडी विधानसभेत स्पष्ट बहुमताने जिंकेल, जितेंद्र यादवांची भविष्यवाणी. फडणवीस पायावर उतरताच गिरीश महाजन नवे उपमुख्यमंत्री, चर्चेला उधाण. आम्ही सोबत नसतो तर काँग्रेसनं इतक्या जागा जिंकल्या असत्या का, संजय राऊतांचा प्रश्न. नाना पटोलेंनी कठीण काळात काँग्रेसला राज्यात उभं केलं हे कुणीही विसरू शकणार नाही. एकाला वाचविताना गेला चौघांचा जीव, रशिया महाराष्ट्रातील 4 विद्यार्थ्यांचा मृत्यू.
महाराष्ट्रात काँग्रेस विचाराचं राज्य, लोकसभेची लढाई जिंकली, आता लक्ष्य विधानसभा. लोकसभेतल्या विजयानंतर शिंदेंच्या मतदारसंघावर राणेंचा दावा. शरद पवारांच्या पक्षातील 3 आमदार आमच्यासोबत येणार, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा दावा. जनतेचा विश्वास पुन्हा संपादन करण्याकरिता जीवाचं रान करू, अजित पवार यांनी व्यक्त केला विश्वास.